नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. जेवताना वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा पोळी भाकरीसोबत खाण्यासाठी आज आपण चटपटीत भरलेली मिरची बनवतोय. तर त्यासाठी मी पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल घातलंय आणि इथे मी आता एक छोटी वाटी बेसन घेतलंय, तर ते यामध्ये घालायचंय आणि मध्यम आचेवर याला आता छान भाजून घ्यायचंय. तर सुरुवातीला या बेसनाचे तुम्हाला गोळे झाल्यासारखे वाटतील, पण जसं जसं आपण भाजत जाऊ तसे हे गोळे राहत नाहीत. चमच्याने दाबून ते फोडून घ्यायचेत. तर आता तुम्ही पाहू शकता या बेसनाचा रंग बदललाय आणि छान असा खरपूस भाजल्याचा वास पण येतोय. तर गॅस आता बंद करूया आणि हे बेसन खाली काढून थंड करून घ्यायचंय. इथे मी आता 125 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर बाजारात अशा थोड्याशा ढब्बू मिरच्या मिळतात, त्याच घ्यायच्या आहेत, म्हणजे यामध्ये आत सारण छान भरल्या जातं. तर या मिरचीला असं आता मधून फोडून घ्यायचंय, म्हणजे कट करून घ्यायचंय. सुरीने असे कट द्यायचेत आणि मिरची तिखट असेल तर यामधलं थोडंसं बी काढून घ्यायचंय. तर माझी मिरची तिखट आहे त्यामुळे मी थोडंसं बी काढून घेतेय. हे बेसन पण आता थंड झालं आहे. तर यामध्ये 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, 1.5 छोटा चमचा धणे जिरे पूड आणि 1 चमचा बडीसोप घेऊन मी त्याला खलबत्त्यात थोडंसं जाडसर कुटून घेतलंय. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. तर मिरची तुमची कशी तिखट आहे त्याप्रमाणे लाल तिखट घालायचंय. तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा गरम मसालासुद्धा घालू शकता, पण मी घातलेला नाही. अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा साधं मीठ घातलं आहे. पाव चमचा हिंग आणि हे सगळं आता मिक्स करून घेऊया. एक मोठ्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे किंवा तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. आणि आता आपल्याला हे मिश्रण थोडंसं घट्टसर पाहिजे, त्यासाठी गरजे इतकंच यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी अगदी 1 टेबलस्पूनच पाणी घातलं आहे आणि हातानेच हे सगळं आता मी मिक्स करून घेते. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी थोड्याशा खलबत्त्यात ठेचून घेतल्या आहेत, त्या घालूया. तुम्ही हवं तर बारीक चिरलेला कांदा पण घालू शकता. त्याला थोड्याशा तेलावर मग परतून घ्यायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सगळं हाताने मिक्स करून घेऊया. तर आपल्याला पाहिजे तसं अगदी व्यवस्थित हे मिश्रण तयार झालंय. असा छान गोळा तयार होतोय. हे सारण आता आपण या मिरच्यांमध्ये भरून घेऊया. तर चांगलं दाबून भरायचंय, म्हणजे मग मिरची खायला छान लागते. तर इथे मी सगळ्या मिरच्यांमध्ये सारण भरून घेतलंय. पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घातलं आहे, त्यामध्ये आता या मिरच्या ठेवूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर याला आता परतून घ्यायचंय. आणि थोड्याशा मिरच्या दोन्ही बाजूने परतून झाल्या की मग यावर झाकण ठेवायचंय.
तर आता 3 ते 4 मिनिट झाली आहेत. 2 वेळेस मी याला झाकण काढून हलवून घेतलं होतं. तर यामध्ये आता आपण हा उरलेला मसाला पण घालूया. तुम्ही हवं तर यामध्ये या स्टेजला थोडंसं पाणी पण घालू शकता, म्हणजे या मिरच्या थोड्याशा ओलसर होतात. पण मी यामध्ये पाणी घातलेलं नाही, कारण पाणी घातलं की त्याच्यामध्ये ओलेपणा येतो आणि तोंडी लावण्यासाठी अशा थोड्याशा करकरीत मिरच्या छान लागतात. यावर परत 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आता 2 मिनिट झाली आहेत, तर तुम्ही पाहू शकता मिरचीचा रंग बदलला आहे आणि दोन्ही बाजूने या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. तर गॅस आता बंद करायचा आहे. तर आपली मस्त अशी चमचमीत भरली मिरची तयार आहे. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी ही मिरची एकदम मस्त लागते किंवा तुम्हाला पोळी भाकरीसोबत जर खायची असेल तर मी आधी सांगितल्याप्रमाणे यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, याला पाण्याचा शिपका द्यायचा, म्हणजे या थोड्याशा ओलसर होतात आणि मग पोळीसोबत अगदी तुम्ही सहज खाऊ शकता. टोमॅटोची चटपटीत रेसिपी बनवतोय, तर त्यासाठी इथे मी 5 ते 6 हिरवे टोमॅटो घेतले आहेत. याला आता कट करून घ्यायचंय. तर सुरीने मी याचे असे उभे काप करून घेतेय. आता एका कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी पाववाटी शेंगदाणे घेतलेत. मंद गॅसवर याला भाजून घेऊया. शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही यामध्ये तीळ पण घालू शकता, तीळ पण खूप छान लागतात. तर इथे आपले शेंगदाणे खरपूस भाजून झाले आहेत, काढून घेऊया. कढईमध्ये मी एक मोठा चमचा आता तेल घातलं आहे. यामध्ये 1 चमचा जिरे घालायचेत आणि जिरे छान तडतडले की लगेच आपण कांदा घालूया. तर एक मोठा कांदा घेऊन मी त्याला असं उभं चिरून घेतलं आहे. या कांद्याला आता तेलावर परतून घ्यायचंय. फार तांबूस याला करायचं नाही, थोडासा कांदा गुलाबीसर झाला की लगेच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि हे दोन्ही आता 1 मिनिटभर परतून घेऊया. इथे मी आता 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, या पण यामध्ये घालायच्या आहेत. तर माझ्या मिरच्या थोड्या कमी तिखट आहेत त्यामुळे मी जास्त घेतल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट लागतं त्याप्रमाणे मिरची घालायची आहे. मिरच्या पण आता परतून झाल्या आहेत. तर यामध्ये हे टोमॅटोचे काप घालूयात आणि याला आता थोडंसं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आता इथे आपले परतून झाले आहेत. फार गाळ पण याला परतायचं नाही, म्हणजे शिजवायचं नाही, थोडासा करकरीतपणा त्यामध्ये ठेवायचा आहे. तर आता गॅस बंद करूया आणि हे खाली काढून थंड करून घ्यायचंय. एका मिक्सरच्या भांड्यात आधी आता आपण हे शेंगदाणे फिरून घेऊया आणि शेंगदाणे फिरून घेतले की मग यामध्ये थंड झालेले हे हिरवे टोमॅटो घालायचे आहेत.
आणि याला आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि थोडंसं फिरून घेतल्यानंतर आता चवीनुसार यामध्ये मीठ घालूया. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि फक्त आता 1 ते 2 वेळेसच पल्स मोडवर याला फिरवून घ्यायचं आहे. तर मस्त आपली ही चटपटीत व झणझणीत टोमॅटोची चटणी तयार आहे. ही तुम्ही पोळी भाकरी कशासोबतही खाऊ शकता, अगदी भाजीची सुद्धा गरज पडणार नाही. हवं तर तुम्हाला यावरून फोडणीसुद्धा घालता येईल, पण मी अशीच ठेवतीये. तर झटपट होणारी ही हिरव्या टोमॅटोची चटणी जरूर करून पहा. पोळी भाकरीसोबत खाण्यासाठी मुळ्याचे 2 प्रकार बनवतोय. तर पहिला प्रकार करण्यासाठी इथे मी 1 वाटी घट्ट व ताजं दही घेतलं आहे, 1 वाटी किसलेला मुळा. तर मुळ्याचं आधी मी साल काढून घेतलं आणि नंतर त्याला किसून घेतलंय. आणि पाव वाटी मी इथे ओलं खोबरं घेतलं आहे. तर ओलं खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही इथे शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि पाव छोटा चमचा साखर, 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत आणि 1 छोटा कांदा पण बारीक चिरून घेतलाय. एका बाउलमध्ये आता सुरुवातीला दही घालायचंय आणि या दह्याला आता छान फेटून घेऊया. तर कुठलीही कोशिंबीर करताना दही आधी छान फेटून घ्यायचं. मुळ्याचा किस घालायचा आहे, किसलेलं खोबरं, कांदा घालूया, बारीक चिरलेली हिरवी मिरची, साखर आणि आता चवीनुसार मीठ घालून हे सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचंय. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता फोडणी करण्यासाठी गॅसवर मी एका छोट्या कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घातलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालूया आणि आता मी गॅस बंद केला आहे कारण कढई छान तापलेली आहे. अर्धा चमचा जिरे घालायचेत आणि शेवटी 2 ते 3 लाल मिरच्या घालूया आणि ही तयार फोडणी आता आपल्याला या कोशिंबिरीवर घालायची आहे. तर आपली झटपट होणारी मुळ्याची कोशिंबीर तयार आहे. तर खायला ही कोशिंबीर खूप छान लागते. असं ओलं खोबरं घालून एकदा जरूर करून पहा. आता मुळ्याचा ठेचा करण्यासाठी मी एक मध्यम आकाराचा मुळा घेऊन त्याचा आधी साल काढून नंतर त्याला किसून घेतले. 8 ते 9 हिरव्या मिरच्या 2 तुकडे करून घेतले आहेत. पाववाटी शेंगदाणे, तर शेंगदाण्याला मी आधी भाजून घेतलं आणि नंतर त्याचं साल काढून घेतलंय. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ घेतलं आहे. एका पॅनमध्ये आता एक छोटा चमचा तेल घालूया आणि ही हिरवी मिरची घालायची आहे आणि अगदी लो फ्लेमवर आता याला परतून घ्यायचं आहे.
थोडेसे डाग पडेपर्यंत आपल्याला परतायचं आहे, म्हणजे या मिरचीचा थोडासा तिखटपणा कमी होतो. आता या परतून झालेल्या आहेत तर गॅस बंद करूया आणि थोड्याशा या थंड झाल्या की एका मिक्सरच्या भांड्यात घालायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या घालूया, शेंगदाणे घालायचेत, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि हे सगळं आता जाडसर मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी फिरवून घेतलंय, फार याला बारीक करायचं नाही. आणि आता यामध्ये हा मुळ्याचा किस घालायचा आहे आणि थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला आता पल्स मोडवर फक्त 1 ते 2 वेळेसच फिरवून घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये आता परत मी 1 चमचा तेल घातलंय, अर्धा चमचा जिरे घालूया आणि जिरे छान तडतडले की यामध्ये हे मिक्सरमधून फिरवून घेतलेलं मुळ्याचं मिश्रण घालायचं आहे आणि याला फक्त 1-2 मिनिटच परतून घ्यायचं आहे. फार जास्त पण याला परतायची गरज नाही. तर हे आता परतून झालेलं आहे. आपला झटपट होणारा मुळ्याचा ठेचा आता तयार आहे. आज केलेले मुळ्याचे दोन्ही प्रकार म्हणजे मुळ्याची कोशिंबीर आणि मुळ्याचा ठेचा चवीला अप्रतिम असे लागतात. पोळी भाकरीसोबत खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी पण अगदी पटकन बनवता येतात. लवकरच भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.